नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. नगरपालिकेवर महायुतीचा भगवा फडकवण्यासाठी कामाला लागा, आमदार खताळ. संगमनेर तालुक्यात जसे जनतेनं परिवर्तन करून एका शेतकऱ्याच्या मुलाला या तालुक्याचा आमदार केले, तसेच परिवर्तन जिल्हा परिषद, पंचायत आणि संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीत करून संगमनेर नगरपालिकेवर शिवसेना महायुतीचा भगवा फडकवायचा आहे. त्यासाठी सर्व शिवसैनिकांनी आपापले मतभेद बाजूला ठेवून कामाला लागा, असा सल्ला आमदार खताळ यांनी दिला. संगमनेर येथील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सौरभ राजेंद्र देशमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे समीर ओझा आणि विद्यार्थी काँग्रेसचे ओंकार राऊत यांच्यासह शहर आणि तालुक्यातील असंख्य युवक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी व्यासपीठावर शिवसेनेचे शहर प्रमुख विनोद सूर्यवंशी, दिनेश फटांगरे, तालुका अध्यक्ष राजेंद्र सोनावणे, रमेश काळे, दादाभाऊ गुंजाळ यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. आमदार खताळ म्हणाले की संपूर्ण राज्यामध्ये शिवसेनेची सभासद नोंदणी सुरू झालेली आहे. गावागावात शिवसेना आणि घराघरात शिवसैनिक याद्वारे संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये संगमनेर तालुक्यात सर्वाधिक शिवसेनेची नोंदणी झाली पाहिजे. भविष्यात तुमच्यापैकी सर्वांवरच पक्षाच्या वेगवेगळ्या जबाबदाऱ्या टाकल्या जातील, मात्र प्रत्येकानं आपापल्यातील हेवेदावे बाजूला ठेवून पक्षासाठी काम करावं. आता आपला हक्काचा शिवसेनेचा आमदार झालेला आहे. हा झालेला विजय काही जणांना पाहवत नाही, त्यामुळे काही विकृत बुद्धीचे लोक आपल्याच लोकांना हाताशी धरून आपल्यात फूट पाडण्याचं काम करत आहेत. मात्र त्याकडे दुर्लक्ष करून जनतेच्या कामांवर लक्ष केंद्रित करायचं आहे, असे आमदार खताळ म्हणाले. माझ्यासारखा सर्वसामान्य शिवसैनिक जर या तालुक्याचा आमदार होऊ शकतो, तर आगामी निवडणुकीत तुमच्यातीलच एखादा नगराध्यक्ष, नगरसेवक किंवा जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य होऊ शकतो. विनाकारण अधिकाऱ्यांना कोणीही त्रास देऊ नये. काही अधिकारी अजूनही मुजोरपणे वागतात, त्यांचाही नक्कीच बंदोबस्त केला जाईल. नाहीतर कामामध्ये हलगर्जीपणा केल्यास थेट गडचिरोलीला बदली केली जाईल, असा तंबी वजा इशारा आमदार खताळ यांनी दिलाय.